सत्यवादी आणि सत्यवचनी राजा असणारे राजा हरिश्चंद्र यांचे मंदिर हे देशात केवळ एकाच ठिकाणी आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यात हे मंदिर असून वडवणी शहरापासून अवघ्या 9 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हरिश्चंद्र पिंपरी येथे हे मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला भाविक मोठी गर्दी करत असतात. दरवर्षी राजा हरिश्चंद्र संस्थानच्या वतीने या ठिकाणी विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. हरिश्चंद्र राजाला एक स्वप्न पडले व त्याने आपले सर्व राज्य ऋषी विश्वामित्राला दान दिले आणि त्याच दिवशी प्रत्यक्षात देखील राजाने आपले राज्य दान दिले होते, अशी आख्यायिका आहे. स्वप्नात दिलेले दान हे सत्यात दिले म्हणूनच या राजाला सत्यवादी आणि सत्यवचनी राजा म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी दरवर्षी सप्ताहाचे आयोजन केले जाते. 7 दिवस वेगवेगळे व प्रख्यात कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तन सेवा होत असते. अशा या धार्मिक स्थळी भाविक महाशिवरात्रीला दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या MM News म्हणजेच मराठी मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.
रांगेत उभं.